धारा तुफान वारा, पाऊस धारा मुळी आम्हा नशिवे. तूफानातील दिवे आम्ही हो, तूफानातील दिवे, तूफानातील दिवे आम्ही हो. हल्ल्यावरती होती हल्ले, अंतरवाली सराटेला हल्ला झाला पण आम्ही थांबलो नाही. हल्ल्यावरती होती हल्ले, अभंग मुचे बाले किल्ले, असाच ताठर अमुचा माथा, असाच ताठर अमुचा माथा, जरा न खाली लवे. तूफानातील दिवे आम्ही हो, तूफानातील दिवे, तूफानातील दिवे आम्ही हो. हाय बिचारा दुबळा वारा, निर्दयतेने करीतो मारा, या वाऱ्याने मावळणारी, या वाऱ्याने मावळणारी ज्योत आमुची नव्हे. या वाऱ्याने मावळणारी जात आमुची नव्हे. तूफानातील दिवे आम्ही हो, तूफानातील दिवे आम्ही हो. तथागताच्या चिरंतनातून, मानवतेच्या कणाकणातून, भीमयुगाच्या निरंजनातून, शिवयुगाच्या निरंजनातून तेल मिळाले नवे. तूफानातील दिवे आम्ही हो, तूफानातील दिवे, तूफानातील दिवे आम्ही हो. काळ्या धरणीवरचे काळे, काळ्या आईची सेवा करणाऱ्या काळ्या शेतकऱ्याचे पुत्र आहोत आम्ही. काळ्या धरणीवरचे काळे, काळाने विणलेले जाळे, करील काळे आपुले आता, काळ्या करणी सवे.
तूफानातील दिवे आम्ही हो, तूफानातील दिवे, तूफानातील दिवे आम्ही हो. एक दिव्याने पेटविलेले, चरितेसाठी पाठविलेले, काळ्या राणी अखंड इथे, काळ्या राणी अखंड इथे फिरती आमुचे. तूफानातील दिवे आम्ही हो, तूफानातील दिवे, तूफानातील दिवे. शेवटचं कडवं आहे. जळू परंतु धरती उजळू. काही जण म्हणत असताल इथं बसून यांना काय भेटत आहे, त्यांच्यासाठी कडवं आहे. अरे जळू परंतु धरती उजळू, प्रकाश येथे असच उधळू. जळू परंतु धरती उजळू, प्रकाश येथे असाच उधळू. सदा चांदणे सुखी नांदते, सदा चांदणे सुखी नांदते, आणि हेच आम्हाला हवे. तूफानातील दिवे आम्ही हो, तूफानातील दिवे, तूफानातील दिवे, तूफानातील दिवे, तूफानातील दिवे.
वाह वाह वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
जय जिजाऊ, जय.